आम्ही 2 दिवसापूर्वी आयुक्तांना आजसाठी वेळ मागितली होती. आम्ही ॲनिमल प्रेमी लोक एकत्र करून आम्ही सगळे गेलो. हे जे स्ट्रे डॉग्स आहेत याची जर संख्या कमी करायची असेल तर त्याची जबाबदारी ही महानगरपालिकेची आहे. आज जर त्यांनी ज्या पद्धतीने स्टेरिलायझेशन करतायत किंवा नसबंदी करतायत, हे जर त्यांनी आज सुरू केलं तर 7-8 वर्षानंतर हा स्ट्रे डॉग्सचा विषय संपलेला असेल. आज गेले 3 वर्ष तुम्हाला मी सांगतो की जे ABC centre आहे ते अस्तित्वात आहे, पण कामकाज तिथे शून्य चालू आहे. म्हणून ते आम्ही साहेबांना सांगायला गेलेलो की स्ट्रे डॉग्सचा जो विषय या ठाणे शहरात वाढतोय तो जर तुम्हाला कर्ब करायचा असेल तर तुम्हाला ते ABC centre कार्यरत करायला लागेल. आम्हाला अतिशय बरं वाटतंय सांगायला आपल्याला की आयुक्तांनी खूप पॉझिटिव्ह दृष्टिकोन ठेवलेला आहे. त्यांनी 1 कोटीची तरतूद त्या ABC सेंटरसाठी केलेली आहे आणि इनफॅक्ट आता कामही सुरू झालेलं आहे. तर त्यांचं म्हणणं असं आहे की लवकरात लवकर ते फुल फ्लेज चालू होऊ शकेल आणि 400 कुत्र्यांची नसबंदी दर 5 दिवसांनी होऊ शकेल.
कोर्टाकडून आदेश आहे की श्वानांची काळजी घेतली पाहिजे, त्यांची देखभाल केली पाहिजे. ठाणे महानगरपालिकेकडून कोणतीही रिस्पॉन्सिबिलिटी दिसत नाही.
मी आज सुप्रीम कोर्टाचे जे डिरेक्टिव्ह होते ते सकाळपासून वाचत होतो. त्याच्यात ते असं म्हणतात की हॉस्पिटल्स, शाळा किंवा पार्क्स जे एन्क्लोज स्ट्रक्चर्स आहेत तिथनं तुम्ही स्ट्रे डॉग्स उचलले पाहिजेत आणि एका वेगळ्या फॅसिलिटीमध्ये ठेवले पाहिजेत. विषय आमचा तोच होता, त्यांना म्हणण्याचा उद्देशच असा होता की तुमच्याकडे कुठे फॅसिलिटीज नाही आहे जिथे तुम्ही त्यांना ठेवू शकता किंवा रिहॅबिलिटेट करू शकता, त्यामुळे पहिले ती फॅसिलिटी तयार करा आणि मग या स्ट्रे डॉग्सला उचला. आता आजच सकाळची गोष्ट तुम्हाला सांगतो की कळवा हॉस्पिटलमधनं आज त्यांनी 3 कुत्रे उचलले. ते उचलून कुठे घेऊन गेले कोणालाच माहीत नव्हतं. तर असं करू नका, पहिले फॅसिलिटी तयार करा आणि मग तुम्ही स्ट्रे डॉग्स उचला. दुसरं आमचं त्यांना एक म्हणणं होतं की एक क्रिमेटोरियम आता एक चालू झालेलं आहे हे ठाणे शहरात आणि ते पण फक्त 10 ते 6च चालू आहे. आता कालच रात्री माझ्या एका मित्राचा पेट वारला तर त्याला रात्री 10 वाजता जोगेश्वरीला घेऊन जायला लागलं. तर ते त्यांनी ठरवलं की 3 शिफ्टमध्ये आम्ही ते पण चालू करू. त्यामुळे आयुक्त साहेब असतील किंवा head of the department Prasad साहेब असतील, डॉक्टर प्रसाद असतील किंवा शिरोडकर ताई होत्या, त्यांनी अतिशय पॉझिटिव्ह पद्धतीने हे काम घेतलेलं आहे आणि आम्ही भेटायच्या आधी ते कामाला सुरुवातही झाली.